हे केसाळी फणी गे बाई बाई, काळी पोत मनी घे.
केसावर फणी गे बाई, काळी पोत मनी घे.
केसाळी फणी गे बाई बाई, काळी पोत मनी घे.
केसावर फणी गे बाई, काळी पोत मनी घे.
खाली आलं का चालेल का? आता मला काही कुंकू लावलं नाही कोण, मला हातात तरी लावून घ्यावं. नाही, भवानं पाहिलं एखादं तर म्हणेल ना, भारुडाचा कार्यक्रम लई.
जोरदार टाळ्या, दोन्ही हात वर करून, तुमच्या गावचं कुंकू आहे.
हा, अग काळी पोत घे बाराण्याला आणि आयुष्य माग घर धन्याला. आता भारुडामध्ये महाराज म्हणतात, काळी पोत बाराण्यालाच, पण आयुष्य घर धन्याला मागायचे. आता बाराण्याची पोत घ्यायची ना, आयुष्य भराचं लिहिणं घरधन्यासाठी जर मागायचं ना, आपल्याच कपाळाला कुंकू नाही. व्हिडिओ मध्ये जर बघितलं तर बाबा घराच्या बाहेर नाही का काढून द्यायचं? म्हणून म्हणायचं, अग काळी पोत घे बाराण्याला आणि आयुष्य माग घर धन्याला. जसं जपाव काळ्या मन्याला, तसं जपाव घर धन्याला. घे ग माय, वामण्याची आईने पिंट्याची माय, काय बघती बाया वाकू वाकू. काही बिकरीन बघली नाही वय कधी? आय पुणे आईचा ऑक्सिजन काठी उतरण्याची पालती टर करते मावशी, लई छान गोंधून देते तुझ्या हातावरती. लई नाही, जास्त पैसे नाही, फक्त 1100 रुपयाला गोंदा नाही बघ. तिकडं त्या चष्मेवाले मावशीच्या हातावर गोंदायचे वाटते, तिकडून बघ.